अहमदनगर शिवसेना प्रमुख यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. सकल चौकशी करण्यात यावी यासाठी शिवसेनेच्या वतीने पोलीस उपअधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अटक केलेल्या किरण काळे यांच्यावर अन्याय थांबवून खऱ्या दोषींवर कारवाई करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अहमदनगर शहर प्रमुख श्री किरण काळे यांच्यावर दाखल करण्यात आलेल्या बलात्काराचा गुन्हा पूर्णतः खोटा, पूर्वनियोजित व सूडबुद्धीने प्रेरित असल्याचे स्पष्टपणे आढळून येत आहे. काळे यांनी अलीकडेच अहमदनगर महानगरपालिकेतील 776 रस्त्यांच्या अंदाजे 400 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे गंभीर स्वरूप ठोस पुराव्यासह जनतेसमोर मांडले होते. त्यांनी सरकारी निधीच्या अपहारासंदर्भात शासन व प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्न उपस्थित केले. यानंतरच त्यांच्यावर एका बोगस तक्रारीच्या आधारे खोटा गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करण्यात आली. ही घटना अत्यंत धक्कादायक असून एका निर्भीड व प्रामाणिक लोकप्रतिनिधीला दडपशाहीखाली आणण्याचे षडयंत्र आहे. या प्रकरणामागे स्थानिक राजकीय लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे संगनमत असल्याचा आम्हाला ठोस संशय आहे. पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून खोटा गुन्हा दाखल करणे ही लोकशाहीची गळचेप असून हे अन्यायकारक आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत खासदार व पक्षाचे उपनेते श्री संजय राऊत यांनी सरकारकडे निवेदन दिले असून लोकायुक्त व मानव अधिकार आयोगाकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याआधी देखील श्री किरण काळे यांनी MIDC मधील IT park संदर्भात आवाज उठवला असता त्यांच्यावर अशाच स्वरूपाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही योजना त्यांना सातत्याने त्रास देण्याची असून याचा निषेध करणे गरजेचे आहे. अहमदनगर शिवसेना पक्षाकडून प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहे. त्यामध्ये किरण काळे यांच्यावर दाखल खोट्या गुन्ह्याची सखोल, निष्पक्ष व वेळेत चौकशी करावी. खोटे आरोप करून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करणाऱ्या जबाबदार व्यक्तीवर कठोर कारवाई करावी. महानगरपालिकेतील 400 कोटीच्या रस्ते घोटाळ्याची स्वतंत्र आणि विशेष चौकशी करण्यात यावी. किरण काळे यांची बदनामी थांबवून त्यांच्या सामाजिक व राजकीय योगदानाची दखल घ्यावी. किरण काळे यांनी आजवर लोकहितासाठी निस्वार्थ सेवा केली असून त्यांच्यावर असे खोटे आरोप लावणे हे केवळ त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा आणि भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून चालवलेला प्रयत्न आहे. हे लोकशाहीच्या मूल्यांवर प्रहार असून त्याला योग्य तो प्रतिसाद मिळालाच पाहिजे. एवढे निवेदन देण्यासाठी प्रमुख उपस्थित यावेळी युवा सेनेचे राजकीय महासचिव विक्रम राठोड, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे, दिलदार सिंग बीर, मुन्ना भिंगारदिवे, विशाल गायकवाड, चंद्रकांत उजागरे, जिग्नेश जगड, पिनू भोसले, श्याम सोनावणे, नरेश भालेराव, किरण बोरुडे, अक्षय नागापुरे, स्नेहलताई काळे, स्वप्नील पाठक, वर्षाताई जगताप, उषाताई वाखोरे, मनीषाताई काळे, विलास उबाळे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
किरण काळे यांच्यावर बलात्कारचा एक गुन्हा दाखल करण्यात आला व रात्रीतूनच त्यांना अटक करण्यात आली, रात्री 1:30 वाजता. काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल तर किरण काळे यांनी या नगर शहरातले जे रस्ते आहेत, 776 रस्ते आहेत, त्यांचे 400 कोटीचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याच्या संदर्भात अनेक पाठपुरावा केला. आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत हा घोटाळा पोहोचवला. संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा घोटाळा पोहोचवला. तर याचा कुठंतरी राग मनात धरून आणि याच्या अगोदर त्यानंतर सुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी घोटाळा त्या महानगरपालिकेचा काढला. कारण की आपण पाहतो महानगरपालिकेला देशात 5व्या क्रमांकाचं स्वच्छतेचं अभियानाचं मिळालंय, पण ते सुद्धा खोटा घोटाळा त्या नगर शहराला, या देशाला, या महाराष्ट्राला दाखवला. तर हा मनात धरून येथील स्थानिक राजकारणी व पालिकेतील अधिकाऱ्यांना हातीशी धरून हा जो घाणेरडा प्रकार बलात्कारचा हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय याच्या अगोदर सुद्धा IT पार्कच्या संदर्भात सुद्धा किरण काळेंनी आवाज उचलला होता आणि तेव्हा सुद्धा त्यांच्यावर महिलेच्या माध्यमातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर शिवसेनेवर महापौर आमचे भगवान फुलसौंदर हे सांगली येथे पूरग्रस्तांना मदत करत होते. नगर शहरात त्यांच्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझ्यावर त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आले. माझ्यावर, योगीराज गाडेवर, आमच्या हर्षवर्धन कोतकरवर, म्हणजे असे वेगवेगळे गुन्हे. या नगर शहरातली ही संस्कृती झालेली आहे. म्हणजे पॅटर्न म्हणतात ना नगर शहरातला खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला आहे 2014 पासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणा विरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे, आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलंय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि ह्या घोटाळा तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाही म्हणून तुम्ही हे असे भंगार चाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या हे म्हणजे शिवसेना म्हणजे हे सत्तेतले सत्तेचा माज आणि सत्तेची ताकद वापरून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून अधिकारी हाताशी धरून हे असे प्रकार या नगर शहरात घडतात. ते म्हणजे आम्ही तिकडं काही भोंगळा कारभार करू, महानगरपालिका खाऊन घेऊ, सगळ्या गोष्टी करून घेऊ, आमच्या विरोधात बोलायचं नाही. हे या नगरचं पॅटर्न आहे. आणि जर तुम्ही बोलले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. उद्या माझ्यावर पण होऊ शकतं, उद्या इकडल्या आमच्या शिवसेनेच्या सर्वसामान्य शिवसेना आहे यांच्यावर पण होणार आहे. पण या गोष्टीला आम्ही घाबरणार नाहीये. किती तुम्ही करा, आमचे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे आहेत, अनिल भैया राठोड आहेत. आम्हाला त्यांनी कधी एक घाबरायचं शिकवलं नाहीये. तुम्ही या नगर शहरातले जे घोटाळे आहेत, जे घोटाळेबाज लोक आहे, अधिकारी आहेत, जे राजकारणी आहेत, त्यांना आम्ही धडा शिकवणारच आणि आम्ही किरण काळे सोबत आहोत. त्यांनी कोणताही असं चुकीचं हे केलं नाहीये. त्यांनी फक्त हा घोटाळा बाहेर काढला म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही SP ला भेटायला आलतो, पण SP साहेब इकडे काही कामानिमित्त नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी DYSP Bharti साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण की याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत.
काळे, किरण काळे यांची पत्नी. माझ्या मिस्टरांवर जो आता बलात्काराचा खोटा गुन्हा संग्राम जगताप यांचं मी नाव ठामपणे घेते, त्यांनी जो केलेला आहे तो धादांत खोटा आहे. कारण असे कुठल्याही प्रकारचे गुन्हा घडलेलाच नाहीये. त्यांनी जे काही 776 रस्त्यांच्या घोटाळ्यांचं 350 ते 400 कोटींचा घोटाळा काढलाय, त्याला कुठंतरी वाचा फुटू नये व ते कुठेतरी थांबावं यासाठी त्यांनी अचानक असा हा रात्रीतनं खोटा गुन्हा उभा केला आणि त्यांना पकडून नेलेला आहे. मी याच्या आधी हे IT पार्कचं जे प्रकरण यांनी खुलं केलं होतं की IT park हा खोटा आहे, त्यावेळेस देखील जी बाई तिथं अस्तित्वातच नव्हती तिच्या नावानं तो गुन्हा दाखल केला होता विनयभंगाचा, की जो सिद्ध झाला की त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. आता ह्यावेळी त्यांनी एवढे घाणेरडे आरोप केले आहेत, बलात्काराचा गुन्हा केलाय. आपले वडील वारून अजून डोक्यावर केसही नीट आलेले नाहीत आपल्याला, तरी सुद्धा आपण एवढे घाणेरडे चाळे करताय, याची लाज वाटली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानता, हिंदुत्वाचं बेगडे हिंदुत्व तुम्ही घेता, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण ही नाहीये. तुम्ही बायकांना हाताशी घेऊन तेच गुन्हे लोकांवर करताय, याच्यासारखा निर्लज्जपणा कुठंच सापडत नाहीये. मी सांगते की याच्यामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना पूर्णपणे क्लीन चिट मिळणार आहे. क्लेरा बुरुस्त जे प्रकरण झालं होतं त्यावेळेस देखील उजागरे साहेबांच्या याच्यावर देखील खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला होता. यांचं फक्त कामच हे आहे की जे काही आपल्या विरोधात जातील त्यांच्यावर विनयभंग, बलात्कार असे गुन्हे दाखल करायचे. आणि हे सगळं नगरच्या जनतेला माहिती आहे की हे सगळं खोटं चाललेलं आहे. यांनी कितीही खोट गुन्हे दाखल केले तरी लोकांना हे माहिती आहे की हे सगळं कशासाठी चाललंय आणि कोणाचं तोंड बंद करण्यासाठी चाललेलं आहे. यांचा आका कोण आहे हे देखील माहिती आहे आम्हाला. मग आमची मागणी हीच आहे की आम्ही आज SP साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, तर याच्यामध्ये सत्य बाजूची परिस्थिती घेऊन त्यांनी रिपोर्ट सादर करावा आणि याच्यामध्ये क्लीन चिट मिळणार हे.